प्रशासन व जनतेमध्ये दुवा म्हणजे पत्रकार – तहसीलदार प्रशांत पाटील. संग्रामपूर तालुक्यातील पत्रकार बांधवांचा तहसीलदाराकडून सन्मान. प्रशासन व जनतेमध्ये संवादाचा महत्त्वाचा दुवा म्हणजे पत्रकार असून लोकशाहीच्या मजबूतीसाठी त्यांची भूमिका अत्यंत मोलाची आहे, असे मत आज 6 जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त संग्रामपूर तहसील कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात तहसीलदार प्रशांत पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. 6 जानेवारी रोजी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. पत्रकार दिनानिमित्त संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांच्याकडून तहसील कार्यालयात संग्रामपूर तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आले. त्यांनी पत्रकारांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. त्यांनी म्हटले की सकारात्मक पत्रकारिता हीच काळाची गरज आहे. यातून प्रशासन गतिमान करण्याचे काम प्रसार माध्यमातून होत असते. पत्रकार हा चुका लक्षात आणून देण्याचे काम करत असतो. प्रशासकीय व्यवस्थेत सेवा देत असलेले अधिकारी, कर्मचारी व पत्रकार यांचे तर विधायक कामासाठी समन्वय असला तर जनहिताच्या शासकीय योजना लवकर जनतेपर्यंत पोहोचवता येतात. म्हणून प्रशासन चालविताना पत्रकारांचे सहकार्य आवश्यक असते, असे प्रतिपादन तहसीलदार प्रशांत पाटील यांनी बोलताना केले. पत्रकार दिनाच्या निमित्ताने सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करीत सर्वांना शुभेच्छा दिल्या. ते पुढे म्हणाले, पत्रकार समाजातील विविध प्रश्न, समस्या व जनभावना प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करतात. तसेच शासनाच्या योजना व उपक्रमांची माहिती सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवून जनजागृती करतात, असेही तहसीलदार पाटील यांनी सांगितले. निर्भीड, सत्य आणि जबाबदारीने केलेले पत्रकारितेचे कार्य समाजाच्या विकासासाठी आवश्यक असल्याचेही त्यांनी नमूद केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने यांनी मनोगत व्यक्त केले, तर संचलन नारायण सावतकार यांनी केले. संग्रामपूर तालुक्यातील विविध वृत्तपत्रे, इलेक्ट्रॉनिक व डिजिटल माध्यमांतील पत्रकार बांधवांचा तहसीलदार प्रशांत पाटील यांच्याकडून डायरी व पेन देऊन सन्मान करण्यात आला. नायब तहसीलदार विकास शिंदे, राहुल वसावे यांनी पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने, रामेश्वर गायकी, प्रल्हाद दातार, काशीनाथ मानकर, डॉक्टर सहादेव गोटमारे, प्रल्हाद सावतकार, दयाळसिंग चव्हाण, सचिन पाटील, रवींद्र शिरस्कार, रवींद्र दांडगे, अशोक आकोटकार, भारत इंगळे, सुनील ढगे, साबीरभाई, विठ्ठल निंबोळकर, सतीश वानखडे, कैलास खोट्टे, प्रभू पारसकार, सुचित धनभर, महेश घाटे यांच्यासह संग्रामपूर तालुक्यातील मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते.
आपल्या लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आहे त्याच्यापैकी काही जण आपला आदर करतात, म्हणजे बऱ्यापैकी जण आपला आदर करतात. कारण काय आहे की आता भाऊनी सांगितलं की बा दुवा आहे चौथा स्तंभ, पत्रकार म्हणजे समाजामधला दुवा आहे, अधिकारी आणि जो समाज आहे त्याच्यातला दुवा आहे. हे बघा, हे पद जे आहे ते आहे अधिकाराचं पद आहे, इथं सत्ता आहे, आम्हाला अधिकार आहे. त्याच्यामुळं ऑटोमॅटिक माणसामध्ये जो ॲरोगन्स तयार होतो, उद्धटपणा तयार होतो, त्याला अंकुश कोण ठेवणार आहे? त्याच्यावर कोण अंकुश ठेवतंय? सामान्य माणसाला तेवढा वेळ आहे का? सामान्य माणसाला तेवढं ज्ञान आहे का? सामान्य माणसाला आहे का तेवढं ज्ञान? तेवढा वेळ आहे का? कायद्याचं ज्ञान आहे का त्यांना? ही सिस्टीम कशी चालते याचं त्यांना म्हणजे माहिती नाही. मग आता ठेवणार कोण याच्यावर अंकुश? कोण काय करत आहे, हा कुठं जातो, काय करतो, कोणासोबत कसं बोलतो, कुठले प्रकरण काढतो, कुण्या पद्धतीनं काढतो, <clears throat> याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम 100% पत्रकारांचंच आहे आणि ते करायलाच पाहिजे. तर फक्त व्यक्तिद्वेष नको आहे की हा असा आहे तो तसा आहे, मग यानं असं केलं, मागचा चांगला होता, हा आम्हाला नको आहे, हे आम्हाला चालतच नाही, हे फक्त नको आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये व्यावसायिकता पाहिजे, प्रोफेशनलिझम पाहिजे पत्रकारांमध्ये. बाबा आपण आपलं काम, संबंध किती चांगलं असू दे, मी तुमचे 10 कामं करो किंवा न करो, पण तुम्ही ती बाउंड्री क्रॉस करायला नाही पाहिजे.